श्री वरदविनायक महाड, रायगड अष्टविनायक मंदिराचे ऐतिहासिक, पौराणिक आणि वास्तुशास्त्रीय विश्लेषण. अष्टविनायक तीर्थयात्रा ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जीवनाचा अविभाज्य भाग आहे. या यात्रेतील आठ स्वयंभू गणपतींपैकी रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील महाड येथील श्री वरदविनायक मंदिर हे एक अद्वितीय स्थान आहे. हे मंदिर केवळ धार्मिक श्रद्धास्थान नसून ते प्राचीन वैदिक परंपरा, पेशवेकालीन इतिहास आणि प्रगत वास्तुशास्त्रीय सिद्धांतांचा संगम आहे. वरदविनायक शब्दाची उत्पत्ती वरद, वरदान देणारा, आणि विनायक, गणपतीचे एक नाव, या दोन शब्दांपासून झाली असून या नावाचा थेट संबंध ऋषी गृत्समद यांच्या तपस्येशी जोडलेला आहे. या अहवालात महाडच्या वरदविनायकाचा इतिहास, पौराणिक कथा, मंदिराची रचना, त्यामागील वैज्ञानिक तर्क आणि आधुनिक काळातील कायदेशीर बाबींचे सविस्तर विश्लेषण करण्यात आले आहे. भौगोलिक स्थान आणि सामाजिक संदर्भ. वरदविनायक मंदिर रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात कर्जत आणि खोपोलीच्या जवळ असलेल्या महाड या गावात स्थित आहे. ऐतिहासिकदृष्ट्या हे महत्त्वाचे आहे की रायगड जिल्ह्यात महाड नावाची दोन ठिकाणे आहेत, एक ऐतिहासिक बंदर आणि महाड सत्याग्रहाचे ठिकाण, तर दुसरे अष्टविनायक मंदिर असलेले महाड, ज्याला पूर्वी मढ असेही संबोधले जात असे. हे मंदिर जुन्या मुंबई पुणे महामार्गापासून साधारणपणे तीन किलोमीटर अंतरावर असून सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आहे. पुरातन काळात या क्षेत्राला पुष्पक वन, भद्रक वन किंवा मणिपूर या नावांनी ओळखले जात असे. हे क्षेत्र नैसर्गिक सौंदर्याने नटलेले असून पावसाळ्यात येथील हिरवळ आणि पाण्याचे साठे आध्यात्मिक अनुभवात भर घालतात. मंदिराच्या सभोवतालचा परिसर हा गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक मानल्या जाणाऱ्या गृत्समद ऋषींच्या वास्तव्याने पावन झालेला आहे. वरदविनायकाच्या स्थापनेची कथा ही गणेश पुराण आणि मुद्गल पुराणांसारख्या प्राचीन ग्रंथात सविस्तरपणे वर्णन केलेली आहे. ही कथा मानवी वासना, शाप, प्रायश्चित्त आणि ईश्वरप्राप्ती या प्रवासाचे दर्शन घडवते. रुक्मांगदाचा जन्म आणि मुकुंदेचा शाप. कौंडिन्यपूरचा राजा भीम आणि त्याची राणी हे पुत्रप्राप्तीसाठी जंगलात तपस्या करत असताना त्यांना ऋषी विश्वामित्र भेटले. विश्वामित्रांनी त्यांना एकाक्षर गजण मंत्र दिला, ज्याच्या प्रभावाने त्यांना रुक्मांगद नावाचा अत्यंत देखणा आणि गुणवान पुत्र झाला. एकदा शिकारीसाठी गेला असता रुक्मांगद ऋषी वाचक्नवी यांच्या आश्रमात थांबला. तेथे ऋषींची पत्नी मुकुंदा रुक्मांगदाच्या सौंदर्यावर मोहित झाली आणि तिने त्याच्याकडे शारीरिक संबंधाची मागणी केली.
रुक्मांगदाने ही मागणी पूर्ण करण्यास ठाम नकार दिला आणि तो आश्रमातून निघून गेला. रुक्मांगदाच्या विरहाने मुकुंदा व्याकुळ झाली असताना इंद्राने तिची अवस्था पाहून रुक्मांगदाचे रूप धारण केले आणि तिच्याशी संबंध ठेवले. यातून गीतसमद नावाच्या मुलाचा जन्म झाला. गीतसमद हा जन्मापासूनच अत्यंत बुद्धिमान आणि विद्वान होता. गीतसमदाचे प्रायश्चित्त आणि गणपतीचा वर. गीतसमद जेव्हा एका महान चर्चेत सहभागी झाला तेव्हा ऋषी अत्री यांनी त्याच्या जन्माचा प्रश्न उपस्थित करून तो ख्या अर्थाने ब्राह्मण नसल्याचे सांगून त्याचा अपमान केला. सत्य समजल्यावर गीतसमदाला स्वतःच्या जन्माची लाज वाटली. त्याने आपली माता मुकुंदा हिला शाप दिला की ती काटेरी बोरीचे झाड, भोर प्लांट होईल. बदल्यात मुकुंदेनेही त्याला शाप दिला की त्याला एक क्रूर राक्षस पुत्र होईल, जो पुढे त्रिपुरासूर म्हणून जन्माला आला. या सर्व घटनांमुळे व्यथित झालेला गीतसमद भद्रक, आजचे महाड, वनात गेला आणि त्याने गणपतीची कठोर तपस्या सुरू केली. त्याने ओम ग गणपते नमः आणि गणानत्वा या मंत्रांचा अनेक वर्षे जप केला. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन ganpati प्रकट झाला आणि त्याने गीतसमदाला वर दिला की तो सर्वश्रेष्ठ ब्राह्मण मानला जाईल आणि गीतसमदाच्या विनंतीवरून ganpati त्याच वनात कायमचा वास्तव्यास राहिला. गीतसमदाने ज्या मूर्तीची स्थापना केली त्याला वरदविनायक असे नाव मिळाले, कारण त्या विनायकाने गीतसमदाला त्याचा मान सन्मान मिळवून देण्याचे वरदान दिले होते. महाडच्या मंदिराचा इतिहास हा प्राचीन दंतकथा आणि मध्ययुगीन ऐतिहासिक घटना यांचा संगम आहे. या स्थानाचा जीर्णोद्धार आणि व्यवस्थापन प्रामुख्याने पेशवे काळात झाले. सोळाशे नव्वदचा शोध, धोंडू पौढकर यांची भूमिका. सोळाशे नव्वद मध्ये महाड येथील स्थानिक व्यापारी आणि भक्त धोंडू पौढकर यांना स्वप्नात दृष्टांत झाला की मंदिराच्या मागील तलावात गणेशाची प्राचीन स्वयंभू मूर्ती पडलेली आहे. स्वप्नानुसार शोध घेतला असता त्यांना ती मूर्ती सापडली. ही मूर्ती काही काळ जवळच्या एका देवीच्या मंदिरात ठेवली गेली होती. धोंडू पौढकर हे केवळ एक व्यापारी नव्हते, तर ते गावाच्या स्वच्छतेसाठी आणि कल्याणासाठी झटणारे व्यक्तिमत्व होते, असे ऐतिहासिक नोंदींवरून दिसून येते. सतराशे पंचवीस रामजी mahadev भिवळकर आणि मंदिराचे बांधकाम. सतराशे पंचवीस मध्ये कल्याणचे सुभेदार रामजी mahadev भिवळकर यांनी सध्याचे वरदविनायक मंदिर बांधले आणि महाड गाव वसवले. भिवळकर हे मराठा साम्राज्यातील पेशव्यांचे एक निष्ठावान सरदार होते. त्यांनी उत्तर कोकण आणि कल्याण प्रांताचे प्रशासन सांभाळताना अनेक महत्त्वाची लष्करी कामे केली होती, ज्यात सतराशे एकावन्न मधील दामाजी गायकवाड यांचे बंड मोडून काढण्याचा समावेश होता. रामजी mahadev भिवळकर यांनी बांधलेले मंदिर हे मोठ्या स्वरूपात आहे.
इतर अष्टविनायक मंदिरांच्या तुलनेत हे मंदिर साधे आणि कौलारू घरासारखे वाटते, जे मराठा कालखंडातील साध्या पण मजबूत स्थापत्यशैलीचे प्रतीक आहे. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पेशव्यांनी स्वतः हाताने मदत केली होती, कारण पेशवे स्वतः थोर गणेश भक्त होते. वरदविनायक मंदिर हे आपल्या साधेपणासाठी प्रसिद्ध असले तरी त्याच्या रचनेत अनेक प्रगत वास्तुशास्त्रीय तत्त्वे दडलेली आहेत. हे मंदिर पूर्वाभिमुख असून त्याचे गर्भगृह दगडी बांधकामाचे आहे. आठ बाय आठचे गर्भगृह आणि ऊर्जा व्यवस्थापन. मंदिराचे गर्भगृह आठ फूट लांब आणि आठ फूट रुंद अशा चौरस आकारात आहे. वास्तुशास्त्रात आठ बाय आठच्या ग्रीडची रचना अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती वास्तू पुरुष मंडळाच्या सिद्धांतावर आधारित असते. कळस आणि बाह्य सजावट. पंचवीस फूट उंच घुमट. मंदिराचा घुमट पंचवीस फूट उंचीचा असून त्यावर सोन्याचा कळस आहे. नागाची नक्षी. कळसावर नागाची, नागराज, कोरीव नक्षी आहे, जी संरक्षणाचे प्रतीक मानली जाते. हत्तींच्या मूर्ती. मंदिराच्या चारही बाजूंना दगडी हत्तींच्या मूर्ती आहेत. हे हत्ती विश्वाचे आधार मानले जाणाऱ्या अष्टदिग्गजांचे प्रतिनिधित्व करतात. गोमुख आणि तळे. मंदिराच्या उत्तरेला गोमुख आहे, ज्यातून तीर्थ वाहते, तर पश्चिमेला पवित्र तलाव आहे. प्राचीन भारतीय मंदिरांची रचना ही केवळ दगडविटांची रचना नसून ती ध्वनिशास्त्राचे अकूस्टिक्स एक उत्कृष्ट उदाहरण आहे. महाडचे वरदविनायक मंदिर याला अपवाद नाही. नंदादीप आणि दृश्य ऊर्जा. अठराशे ब्याण्णव पासून अखंड तेवत असलेला नंदादीप हा केवळ धार्मिक श्रद्धेचा भाग नाही. विज्ञानाच्या भाषेत अंधाया गर्भगृहात असलेली एका दिव्याची ज्योत भक्ताची एकाग्रता, व्हिज्युअल फोकस वाढवण्यास मदत करते. हे मेंदूच्या ऑक्सिपिटल लोबला ऑक्सिपिटल लोब शांत करते, ज्यामुळे भक्त बाह्य जगापासून विलग होऊन अंतर्मुख होतो. जुन्या मूर्तीची अवस्था आणि विसर्जन. सोळाशे नव्वद मध्ये सापडलेली मूळ मूर्ती ही स्वयंभू होती. ही मूर्ती डाव्या सोंडेची होती. मात्र शेकडो वर्षे सातत्याने अभिषेक आणि स्पर्श झाल्यामुळे ही मूर्ती झिजली, वेदर्ड आणि भग्न झाली होती. सतराशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात मंदिर ट्रस्टने अशी भीती व्यक्त केली की मूर्तीची अवस्था अत्यंत खराब झाली आहे आणि तिचे संरक्षण करणे कठीण आहे. त्यामुळे त्यांनी ती मूर्ती तलावात विसर्जित करून त्याऐवजी नवी मूर्ती बसवण्याचा निर्णय घेतला.
वरदविनायक मंदिरात वर्षभर अनेक सण साजरे केले जातात, परंतु भाद्रपद गणेश चतुर्थी आणि माघ गणेश जयंती हे दोन मुख्य उत्सव आहेत. माघी चतुर्थी आणि पुत्रप्राप्तीची श्रद्धा. माघी गणेश जयंतीच्या काळात जानेवारी फेब्रुवारी येथे मोठी यात्रा भरते. या काळात एक विशेष श्रद्धा आहे की माघी चतुर्थीला ज्या महिलांना अपत्यप्राप्ती होत नाही, त्यांनी जर प्रसादाचा नारळ स्वीकारला आणि खाल्ला तर त्यांना पुत्रप्राप्ती होते. या श्रद्धेमुळे माघी उत्सवात हजारो भाविक, विशेषतः महिला, महाडला गर्दी करतात. दैनंदिन विधी आणि सर्वांसाठी प्रवेश. वरदविनायक मंदिराचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जिथे भक्त स्वतः गाभायात जाऊन मूर्तीला स्पर्श करू शकतात आणि अभिषेक करू शकतात. वेळ: मंदिर सकाळी साडेपाचला उघडते आणि रात्री नऊला बंद होते. अभिषेक: सकाळी आठ वाजता पंचामृत पूजा केली जाते. महाप्रसाद: दुपारी बारा ते दोन या वेळेत मंदिरातर्फे भक्तांना मोफत जेवण दिले जाते. या मंदिराच्या उभारणीत दोन महत्त्वाच्या व्यक्तींची भूमिका आहे. एक, सरदार रामजी mahadev भिवळकर. भिवळकर हे केवळ बांधकाम करणारे नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक होते. ते सरसुभेदार पदावर होते, ज्याचा अर्थ ते आजच्या राज्यपालांच्या दर्जाचे होते. त्यांनी कल्याण भिवंडी परिसराचे रक्षण केले आणि दर्यावर्दी आंग्रे घराण्याशीही त्यांचे सलोख्याचे संबंध होते. त्यांच्याकडे स्वतःचे एक भव्य वाडाशैलीतील निवासस्थान होते, ज्याच्या खुणा आजही कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्याजवळ सापडतात. दोन. धोंडू पौढकर. पौढकर हे एका साध्या व्यापाऱ्यापासून गणेश भक्त म्हणून कसे नावारूपास आले, हा एक प्रेरणादायी प्रवास आहे. ज्या तलावात त्यांना मूर्ती सापडली, त्याला आज देवाचे तळे म्हटले जाते. या तलावाचे महत्त्व आजही एवढे आहे की उन्हाळ्यातही येथील पाणी पूर्णपणे आटत नाही, असे स्थानिक सांगतात. वैज्ञानिक दृष्टिकोन: मंदिर एक ऊर्जा केंद्र. आजच्या पिढीला विज्ञानाचे पुरावे आवडतात. वरदविनायक मंदिराचे बांधकाम खालील वैज्ञानिक तत्वांवर आधारित आहे. प्रामॅग्नेटिक स्टोन: मंदिराच्या गर्भगृहासाठी वापरण्यात आलेले दगड हे अनेकदा प्रामॅग्नेटिक असतात, जे पृथ्वीच्या चुंबकीय लहरींना केंद्रित करतात. जिओपॅथिक स्ट्रेस: वास्तुशास्त्रात मंदिर बांधण्यापूर्वी जमिनीचा पोत तपासला जातो. महाडचे स्थान हे अशा जागी आहे जिथे कॉस्मिक रे कॉझमिक रेस सर्वात जास्त केंद्रित होतात. ध्वनी चिकित्सा, साऊंड थेरपी. मंदिरातील आरती आणि शंखनाद हा ठराविक डेसिबलचा असतो, जो शरीरातील कॉर्टिसोल कोर्टिसोल तणाव संप्रेरक कमी करण्यास मदत करतो.
निष्कर्ष: श्रद्धेचा आणि विज्ञानाचा सुवर्णसंगम. महाडचा श्री वरदविनायक हा केवळ एका तीर्थयात्रेचा टप्पा नसून तो मानवी इतिहासाचा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. गृत्समद ऋषींच्या तपस्येपासून सुरू झालेला हा प्रवास आजच्या डिजिटल युगापर्यंत तितक्याच उत्साहात सुरू आहे. या मंदिराचा साधेपणा आपल्याला शिकवतो की अध्यात्म हे दिखाव्यात नसून ते अनुभवात आहे. यूट्यूब video बनवताना जर या तथ्यांची आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाची सांगड घातली तर तो केवळ एक माहितीपट न राहता तो एक ऐतिहासिक ठेवा ठरेल. नंदादीपाची अखंड ज्योत आणि च्या गर्भगृहातील ध्वनिलहरी आपल्याला हेच सुचवतात की या विश्वात अशी काही शक्ती आहे जी काळाच्या आणि विज्ञानाच्या पलीकडे आहे. भक्तांसाठी वरदविनायक हा नवसाला पावणारा आहे, तर संशोधकांसाठी तो एक वास्तुशास्त्रीय चमत्कार आहे. या दोन्ही बाजूंचा समतोल राखणे हीच या स्थानाची खरी ओळख आहे.